नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, मी मारुती मदनराव वाघ, मुक्काम पोस्ट पोखर नरसिंह, तालुका जिल्हा परभणी.
बरं, आता जे आपण प्लॉटवर उभे आहेत ऊसाच्या, तर ही लागवड कधीची आणि व्हरायटी कुठली आणि काय काय वापरलं, एक थोडंसं माहिती द्या.
अं, ही व्हरायटी आहे तेरा झिरो झिरो सात, पी डी एन तेरा झिरो झिरो सात.
तेरा झिरो झिरो सात. बरं,
हिची लागवड आपण एक ऑक्टोंबरला केलेली आहे, एक ऑक्टोंबरला.
एक ऑक्टोंबर, म्हणजे ऑक्टोंबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर कंप्लीट तीन महिने झाले, साडेतीन जवळपास झालेत आता.
तीन महिने झाले हम्म.
आज अकरा जानेवारी आहे.
हा, तर सुरुवातीला मी याला भेसळ डोस सोबत दोन दहा सव्वीस सव्वीस, अर्ध पोत युरिया, दोन ग्रीन हार्वेस्टर, एक सारथी वापरलेले आणि एक किट मल्टी मायक्रोन्यूट्रनचे.
हं. हं. बरं, म्हणजे डोस सुरुवातीला हे दिला, मग नंतर लागवड केली.
हम्म. नंतर लागवड केली.
बरं, हे रोप होती का कांडी होती?
नाही नाही, कांडी.
कांडी.
हम्म.
बरं, याच्यापूर्वी होती काही व्हरायटी तुमच्याकडं?
अं, थोडी आणलेली होती ना गेल्या वर्षी.
बरं,
गेल्या वर्षी समजा दोन हजार डोळे आणलेले होते.
हां, त्याच्यापासून एवढं तयार केलं तुम्ही.
हो. हम्म.
बरं, तर फुटव्या आणि याच्यात त्यातला काय फरक वाटतो तुम्हाला दोन्हीतला? म्हणजे आपण बघू ते दुसरं.
याच्यामध्ये भरपूर फुटवे सर.
हां,
तेरा झिरो झिरो सात त्या मानानं जी पंधरा झिरो बारा आहे तिला फुटवे कमी येतं.
हं.
आता दोन्ही बी एकट म्हणजे रान सेम आहे, शेती एकच एकाच ह्या म्हणजे याच्यामध्ये आहे आणि सगळ्याची सारखीच मशागत आहे समजा ह्याच्या म्हणजे हे.
शेती एकच. हां, हं. बघू की आपण तिकडे दहा फुटातले मोजू फुटवे. आता तुम्ही जे आता इथे जे मार्कआउट केले काडी लावून, बरं, तर फुटवा मोजूत साहेब, फुटवा मोजाव.
हो, आणि हे हे दहा फुटाचं मार्कआउट आहे सर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, दहा, अकरा, बारा, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी,
पंच्याऐंशी फुटवा दहा फुटामध्ये.
पंचवीस दहा फुटावर
हं. साडेचार फुटा सरी आहे ना.
साडेचार फूट सर.
ठीक आहे, आता आपण तिकडचा मोजूया. ही कोणती व्हरायटी आहे?
ही व्हरायटी आहे पंधरा झिरो बारा.
पंधरा झिरो बारा. ठीक आहे, आता याचा फुटवा मोजून बघू आपण. हे दहा फुटातला तुम्ही हे चांगलं केलं मार्कआउट प्रत्येक ठिकाणी दहा दहा फुटवर
हम्म.
सोळा, अठरा, एकोणीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न.
काळ्या लावून टाकल्या.
बावन्न.
बावन्न. आपण सुरुवातीला मोजला तिथं प एका ठिकाणी त्रेपन्न आला, एका ठिकाणी बावन्न, एका ठिकाणी अठ्ठावन्न. बरोबर, त्याचे पंधरा झिरो बाराला फुटवाच कमी आहे.
हम्म.
तुम्हाला दोन्हीमध्ये काय म्हणजे काय वाटलं? म्हणजे मागच्या वर्षी होता ना तुमच्याकडे पंधरा झिरो बारा,
मागच्या वर्षी होता पंधरा झिरो बारा, थोडाच होता, तीन हजार रोपं आणली होती मी, ते बेनेलाच गेला समजा, कारखान्याला नाही गेला.
किती आलं टाय? बरं, पूर्ण बेण्यासाठीच झाला ते.
हो, बेनेला घरी लावला आणि बाकीचा बेनेलाच गेला.
बरं, आणि बाकी खताचा डोस सेम त्याला हे म्हणजे दिलं ते ग्रीन हाऊस वगैरे सेम.
हा खताचा डोस सेम आहे, त्याला सेम आहे, याला सेम आहे, रान एकच आहे. सर ही व्हरायटी आहे तेरा पी डी एन तेरा झिरो झिरो सात आणि ही आहे पी डी एन पंधरा झिरो बारा.
बारा, हा,
याला फुटवा भरपूर आहे, याला फुटवा भरपूर आहे.
हो,
हे आणि हे पी डी एन झिरो बाराला कमी आहे.
याला कमी आहे, पंधरा झिरो बाराला कमी. हो,
ह्याचा ऊस ठोकर होते फुटवा कमी असला तर याचा आणि ह्याचा ऊस बारीक बारीक आहे, साईजला बारीक पडते थोडा शहाऐंशी झिरो बत्तीस सारखा.
हं. बर. बर.
आणि ही रोगाला थोडी बळी पडती.
हं, हं. नाही का तांबेरा लवकर हे होते, याच्यावर अटॅक करते का?
ह्याच्यामध्ये तांबेरा लवकर हे होत, अटॅक करते याच्यावर.
तांबेराचं प्रमाण जास्त आहे या व्हरायटीला आणि ह्याच्यावरती
हम्म. याच्यावर नाही रोग.
बरोबर एकदम क्लिअर आहेत पानं. ओके. आता याला तुम्ही फुटव्यासाठी पुढं आपले पॉलिफॉस्फेट ग्रेडचं जे पृथ्वी चोरा आणि पृथ्वीचं दहा चौतीस शून्य याची जरी आळवणी केली तर येणारा फुटवा पण जोरात येईल आणि नवीन फुटवा पण काढेल.
ठीक आहे,
हां, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.